अटीतटीच्या लढतीत कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांचा दणदणीत विजय. नगरसेवक संकेत भासे यांच्यासह कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. खोपोली प्रतिनिधी. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबरला मतदान झाले. त्यानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाली. कर्जत खालापूर एकशे एकोणनव्वद मतदारसंघात देखील तिरंगी लढत पाहावयास मिळाली. या मतदारसंघात एकूण मतदान तीन लाख अठरा हजार सातशे बेचाळीस मतदार असून त्यापैकी दोन लाख चाळीस हजार दहा मतदान झाले. या तिरंगी लढतीत महेंद्र शेठ थोरवे तसेच सुधाकर घारे व नितीन सावंत यांच्यातही लढत रंगत जात होती. या लढतीत पहिल्या फेरीपासून ते सतराव्या फेरीपर्यंत अपक्ष उमेदवार यांनी नऊशे पंधरा मतांची आघाडी, त्यानंतर अठराव्या फेरीपासून सव्वीसाव्या फेरीपर्यंत महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांना खोपोली खालापूरमधून जी आघाडी मिळाली ती मात्र शेवटपर्यंत टिकून राहिली. यामध्ये महेंद्र शेठ थोरवे यांना एकूण मतदान चौऱ्याण्णव हजार पाचशे अकरा झाले. तसेच अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना एकूण मतदान अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास मतदान झाले. तसेच नितीन सावंत यांना एकूण मतदान अठ्ठेचाळीस हजार सातशे छत्तीस झाले. यामध्ये महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांना सत्तावनशे एकसष्ट मताधिक्य जास्त मिळाले व त्यांचा विजय झाला. यावेळी नोटाला एकोणीसशे सेहेचाळीस मते मिळाली. या मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. मतदारसंघात वेगवान ससाबरोबर शांत संयमी कासवानी यशस्वी झुंज देऊन शेवटी अपयश आले. यावेळी खालापूर व खोपोलीमधील कार्यकर्त्यांनी यशस्वी मेहनत घेऊन कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विजय मिळवून दिला. थोरवे यांचा विजय झाल्याचे समजताच नगरसेवक संकेत भासे यांच्यासह कर्जत मतदारसंघातील शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला.